ठाणे येथील किसन नगर येथील फुलगल्ली तसेच बीएमसी पाईपलाईन परिसरात शिवसेना सचिव राम रेपाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली ठाणे महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या कार्यक्रमात शिवसेना सचिव राम रेपाळे आणि टीएमसीचे सर्व अधिकारी यावेळी उपस्थित होते. या मोहिमेत किसन नगर परिसराचे सर्वेक्षण आणि संपूर्ण स्वच्छता करण्यात आली. राम रेपाळे यांनी सांगितलं की महाराष्ट्रात सर्वात पहिल्यांदा ही मोहीम तत्कालीन मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केली होती. त्यावेळी विरोधकांनी त्यांची खिल्ली उडवली आणि म्हटलं आहे की मुख्यमंत्र्यांचं हे काम नाही. तथापि तरीही त्यांनी रस्त्यावर उतरून मुंबई ठाणे परिसर स्वच्छ करण्याची प्रतिज्ञा केली आणि ही मोहीम सुरू केली, असंही त्यांनी म्हटलंय. आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही रस्त्यावर काम करतो, आम्हाला फोटो काढण्यासाठी काम करत आम्ही फोटो काढण्यासाठी काम करत नाही. त्यांनी जनतेला असंही आवाहन केलं आहे की परिसर स्वच्छ ठेवणे ही महानगरपालिकेबरोबरच प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपला परिसर स्वच्छ ठेवणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आपण केवळ प्रशासनावरती अवलंबून राहू नये. जर प्रशासन स्वच्छतेसाठी काम करत असेल तर प्रत्येक नागरिकाने प्रशासनाला सहकार्य करावे, तसेच संपूर्ण शहर स्वच्छ होईल असं सांगितलं आहे. यावेळी शिवसेना सचिव राम रेपाळे यांनी स्वतः हातात खराटा घेऊन स्वच्छता मोहिमेमध्ये हातभार लावलाय. यावेळी राम रेपाळेसह युवा नेते मृणाल रेपाळे, ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी राणी शिंदे, मुख्य स्वच्छता निरीक्षक शर शय्युराज कांबळे, वागळे प्रभाग समितीचे मुख उपमुख्य स्वच्छता निरीक्षक प्रवीण बनवटे, उपमुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पुरी, उपमुख्य स्वच्छता निरीक्षक राजेश वळवी, स्वच्छता निरीक्षक मुकेश नेसवणकर, स्वच्छता निरीक्षक पंकज साळवे, लतिकेश गाडेकर, शिवसेनेचे इतर पदाधिकारी, टीएमसीचे कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला एक मूलमंत्र दिला, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या तालमीत तयार झालेले आम्ही सारे शिवसैनिक आहोत. आणि शिवसेना नेहमीच रस्त्यावर उतरलेली असते. आमची बांधिलकी ही जनतेशी असते. त्याच्यामुळे आपण जनतेसाठी सातत्याने काहीतरी करतच राहायला पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. ह्या भावनेतून महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा डीप क्लीन ह्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये करण्यात आलं. त्यावेळेला लोकांनी त्यांची थट्टा केली, हे मुख्यमंत्र्याचं काम नाही, परंतु आमची बांधिलकी जनतेशी आहे. मुंबईकरांना स्वच्छ हवा, प्रदूषण मुक्त मुंबई करण्यासाठी त्यांनी पहिलं पाऊल उचललं. मग ठाणेकर कसे मागे राहतील? मग ठाणेकरांनी त्यांच्या हाकेला ओढ दिली आणि संपूर्ण शिवसैनिक आणि महानगरपालिकेची यंत्रणा कामाला लागली. आणि हा हा म्हणता प्रत्येक आठवड्याला महापालिका कर्मचारी, त्यांचे सर्व अधिकारी सुट्टी असूनसुद्धा ते त्या दिवशी आपल्या कर्तव्य भावनेतून हे ठाणे शहर स्वच्छ करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत असतात. आणि आपण बघताय की काही ठिकाणी खरोखर जी म्हणजे ही बी एम सीची जागा आहे, इथे महानगरपालिकेची यंत्रणा काम करत नाही आहे कायद्यानुसार, परंतु कायदे कानून आम्ही सगळे बाजूला ठेवतो. आमची बांधिलकी जनतेशी पुन्हा एकदा सांगतो, त्या भावनेतून आम्ही सर्वजण कामाला लागतो आणि शिवसैनिक आणि सगळं महापालिका कर्मचारी आपण बघताय रस्त्यावर उतरलेले आहेत आणि सकाळी सात वाजल्यापासून ही डीप क्लीन मोहीम सुरू झालेली आहे. हा पूर्णपणे कचरा संपेपर्यंत ही मोहीम चालू राहणार आहे. ही फोटो सेशनसाठी मोहीम नाही आहे, ही मोहीम आहे जनतेच्या आरोग्यासाठी. जनतेला याच्यातून डासांचा त्रास होऊ नये, मलेरिया डेंग्यू होऊ नये यासाठी आम्ही कर्तव्य भावनेतून शिवसेना हे काम करत असते आणि असंच कार्य आम्ही शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढे नेणार आहोत.
आदेश जे मुख्यमंत्री असताना दिलेले होते. त्यानंतर आमचे आयुक्त साहेब, आमचे अतिरिक्त आयुक्त साहेब, आमचे उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन विभागाचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अशा प्रकारच्या डीप क्लीन ड्राईव्ह घेत असतो. दैनंदिन साफसफाईचं काम तर विभागामार्फत केलंच जातं, परंतु असे काही भाग असतात की जिथे दैनंदिन साफसफाई होत नाही आणि त्याच्यामुळे थोडे आरोग्याचे प्रश्न पण निर्माण होऊ शकतात. जसं आता आपण पाहत असाल, हाही भाग थोडासा दुर्लक्षित आहे, कारण की इथली जी जॉग्रफी आहे त्याप्रमाणे थोडी डिफिकल्टी आहेत क्लिनिंगमध्ये. तर आपल्याला नेहमीच आपले जे प प्रशासकीय लोक आहेत, सगळे अधिकारी कर्मचारी म्हणा किंवा राजकीय नेते जे पदाधिकारी आहेत, ते सर्वजण आपल्याला या गोष्टीमध्ये सहकार्य करतात. आपण एन जी ओच्या मदतीने सुद्धा ही कामं करत असतो आणि याचा मुख्य उद्देश हाच आहे की जे आपण म्हणतोय ठाणे बदलतंय, स्वच्छ ठाणे, सुंदर ठाणे, तर ते सर्वतोपरी स्वच्छ राहायला हवं. नुसतंच म्हणजे दैनंदिन साफसफाई नाही, तर बाबा हे असेही काही जे स्पॉट्स असतात तेही रेग्युलरली क्लीन व्हाय व्हायला हवेत.